महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नातून वसमत तालुक्यात लवकरच एमआयडीसी उभारणार. यामुळे वसमत तालुक्यातील हजारो युवकांना उपलब्ध होणारा रोजगार. आज मंत्रालय मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये पारडी बुद्रुक, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या नवीन एमआयडीसी संदर्भात बैठक घेण्यात आली. या बैठकीला राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांच्यासोबत मंत्रालयात बैठक पार पडली. उपस्थित सदरील औद्योगिक क्षेत्रास कलम दोन खंड ग तरतूद लागू करण्यासंदर्भात आज संबंधित विभागाला आदेश देण्यात आले. त्यामुळे वसमत विधानसभा मतदारसंघाला पारडी बुद्रुक येथे नवीन एमआयडीसी स्थापन करण्यास मार्ग मोकळा झाला. पुढील काही महिन्यात एमआयडीसीच्या कामाला वेग येईल असं आश्वासन मंत्री महोदयांनी वसमतकरांना दिलं आहे. नवीन एमआयडीसीमुळे लॉकडाऊन नंतर अडचणीत आलेल्या उद्योगधंद्यांना चालना मिळेल. नवीन उद्योग निर्मिती होऊन जिल्ह्यातील युवकांना रोजगार मिळेल, तसेच वसमत तालुक्यातील आर्थिक परिस्थिती बदलेल. आमदार राजूभैया नवघरे यांनी उपमुख्यमंत्री साहेबांचं व राज्य शासनाचे तसेच माननीय उद्योगमंत्री यांचे आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.